एक क्विक अपडेट. परवा रात्री 2:45 वाजता मी एक स्टोरी टाकली होती की माझ्या घरासमोर एक प्रायव्हेट प्रॉपर्टीचं रात्री 2:45 वाजता कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि आवाज येतो आणि त्याच्याने मला जाग वगैरे आली, ते तुम्हाला माहिती. आता त्यातली म्हणजे ज्यांचं घेणं ना देणं, ज्यांचं बुकिंगही नसेल त्या बिल्डिंगमध्ये, ती लोकं उगाच DM करतात मला की काय फालतूगिरी आहे, कानात बोळे घालून झोप, एवढे काय तुला त्रास होतो आणि मग घरं मिळत नाही तेव्हा काय. ए मित्रा मैत्रिणींनो, 3 वर्षांनी मला घर मिळालेलं आहे, ठीक आहे. त्यामुळे त्याचं दुःख मला चांगलंच माहिती आहे. आणि माझी ही बिल्डिंग बांधत असताना जर असं रात्रीचं काम करून लोकांना त्रास झाला असेल ना तर वाईट आहे, आणि त्याच्याबद्दल मी आत्ताच माझ्या एरियातल्या लोकांची माफी मागते. आणि एक मुळात दिवस रात्र काम केल्यानंतर, बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पझेशन मिळत नाही, याचा अर्थ ओसीचा प्रॉब्लेम, असे अनेक वेगवेगळी कारणं असतात. नुसतं ओसी नाही, काही डॉक्युमेंट्सची पूर्तता झालेली नसते म्हणून डिले होतो. ओके, मेन मुद्दा असा आहे की त्या रात्री मी फक्त स्टोरी टाकून गप्प बसले नाही, तर 100 100 नंबरला मी फोन लावला आणि सांगितलं की मी अशा अशा ठिकाणची रहिवाशी आहे आणि माझ्या बिल्डिंगसमोर रात्री कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, सो तुम्ही बघा. तर त्यांनी मला विचारलं की कुठली बिल्डिंग, काय ठिकाण वगैरे. ओके, तर मला माहीत नाही त्याच्यानंतर ती गाडी आली की नाही, कारण का पलीकडे सुद्धा ती गाडी येऊ शकते, मला दिसली नाही ती, मी बराच वेळ बघत होती. ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी म्हणजे काल 12:30-1 वाजता मला मुंबई पोलिसांचा फोन आला, तो माझ्याकडून मिस झाला समहाव. म्हटलं की अरे यार ठीक आहे. मग रात्री पुन्हा 8:30-9 वाजता मी जेवले वगैरे आणि आवाज यायला लागला कन्स्ट्रक्शनचा. मी म्हटलं की जाऊन विचारूया तिकडे जर सुपरवायझर वगैरे भेटला तर की तुमच्याकडे रात्रीची परमिशन आहे का काम करायची. तेवढ्यात पेट्रोलिंगसाठी एक गाडी आली पोलिसांची आणि त्यांना थांबवलं आणि सांगितलं की या बिल्डिंगमधून रात्रीच्या कन्स्ट्रक्शनचा आवाज येतो. म्हणजे की हो, काल एक कंप्लेंट आली इथल्या एरियातून. मी म्हटलं येस. आणि त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही येतो 1:30-2 वाजता, तेव्हा या बिल्डिंगचं काम चालू नसतं. तर मी म्हटलं की, तर ते म्हणाले की आम्ही रोज रात्री पेट्रोलिंगसाठी येतो तेव्हा कामं बंद झालेली असतात. म्हटलं येस, खाली कामं बंद होत असतील पण वर टॉप फ्लोअरला कामं चालू असतात आणि त्याचा आवाज कदाचित खाली पोचत नसावा आणि म्हणून तुम्हाला कळलं नसावं. ते म्हणले की ठीक आहे, ओके, आम्ही लक्ष देतो. तर ते पुढे गेले आणि युटर्न घेतला त्यांनी आणि त्या गेटसमोर गाडी थांबवली. तिथले दोन माणसं होती, ती वर्कर होती का सुपरवायझर होती माहीत आहे, त्या त्यांच्याशी बोलू लागल्या. आणि तुम्हाला खोटं खोटं वाटेल, काल चिडी चूप, कसलाही आवाज नाही, म्हणजे एक बारीक आवाज कुठेतरी कुठल्या तरी कन्स्ट्रक्शनचा येत असतो, तोही बंद झाला होता. Thank you, thank you Mumbai police. आता तुम्हाला वाटेल की हां आता काय बाबा तुम्ही मोठी माणसं, सेलिब्रिटी, तुमचं लोक ऐक, मी माझं नावसुद्धा सांगितलं नव्हतं कालही नाही, आणि जेव्हा मी 100 नंबरला फोन केला होता तेव्हाही नाही. त्यांनी मला ओळखलं सुद्धा नाही. ओके, त्यामुळे सेलिब्रिटी स्टेटसचा वापर वगैरे नाही.
चांगल्या गोष्टींसाठी जर आपण कंप्लेंट नोंदवली तर त्याची दखल घेतली जाते, ठीक आहे. आणि जे आहेत ना की ए तुला त्रास होतोय तर एक तर माणूस म्हणाला की तुमचे साऊंडप्रूफ विंडोजच नसतील, उल्लू बनवलं वगैरे. <laughs> Chill chill. आणि माझी एवढीच सदिच्छा आहे की ज्यांच्या ज्यांची बुकिंग्स आहेत या बिल्डिंगमध्ये त्यांचं लवकरात लवकर काम हो, त्यांना लवकरात लवकर पोझेशन मिळो, ह्याच माझ्या सदिच्छा आहेत मनापासून, कारण का त्यातला आनंद मला माहिती आहे. ओके, सो आणखी एक, आता ही शांतता रात्रीची किती दिवस राहणार आहे मला माहीत नाही. काल मी कंप्लेंट केली आणि त्याचं सगळं मला फळ मिळालं, पण हे किती दिवस चालेल मला माहीत नाही. पण मला काल सुखाची झोप लागलेली आहे अँड I hope ती कंटिन्यू होईल. बाय.